Maharashtra S T कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे व जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी प्रसिद्धीसाठी दिलेले पत्रक. प्रलंबित वेतन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासह आक्रोश. कायदा व करारांचा भंग केल्यामुळे एस टी प्रशासनाविरोधात न्यायालयात दावा. कोरोना विषाणूच्या महामारीमध्ये एस टी कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून रात्रंदिवस आपले कर्तव्य बजावत आहे. कामगिरी करीत असताना कोरोनामुळे बरेचसे कर्मचारी बाधित झाले असून सुमारे ऐंशी कर्मचारी मृत झालेले आहेत. इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन नियमित मिळून असून महानगरपालिका बेस्टमधील कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त अनुक्रमे रुपये पंधरा हजार पाचशे व दहा हजार शंभर रुपये सानुग्रह अनुदान जाहीर केले असून परंतु एस टी कर्मचारी राज्यभर अत्यावश्यक सेवेमध्ये काम करीत असूनही त्यांना माहे ऑगस्ट दोन हजार वीसपासून तीन महिन्यांचे वेतन अद्याप मिळालेले नाही. दिवाळीसारखा सण महत्त्वाचा तोंडावर आलेला असतानाही प्रशासनाकडून कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. वेतनाबाबत संघटनेने वारंवार पत्रव्यवहाराद्वारे पाठपुरावा करूनही त्यांची दखल एस टी प्रशासनाने घेतलेली नाही. त्यामुळे कामगारांत प्रचंड असंतोष वाढला असून प्रलंबित वेतन मिळण्यासाठी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी प्रलंबित वेतन व इतर आर्थिक लाभ मिळण्यासाठी कर्मचारी आपल्या राहत्या घरी कुटुंबासह आक्रोश व्यक्त करणार आहेत. वास्तविक एस टी कामगारांना नियमित वेतन देणे हे कायद्याने एस टी प्रशासनावर बंधनकारक आहे. तसेच कामगार करारातील मान्य केलेल्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता व सण उचल एस टी कामगारांना देणे आवश्यक आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला दोन टक्के तीन टक्के महागाई भत्त्याची थकबाकी अद्याप दिलेली नाही. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर दोन हजार एकोणीसपासून लागू करण्यात आलेला वाढीव पाच टक्के महागाई भत्ताही एस टी कर्मचाऱ्यांना अद्याप लागू केलेला नाही. तो थकबाकीसह लागू करणे आवश्यक आहे. वेतनाअभावी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांची होणारी अवस्था विचारात घेता दिवाळीपूर्वी एस टी कर्मचाऱ्यांना दोन तीन महिन्यांचे थकीत वेतन, थकीत महागाई भत्ता, सण उचल न मिळाल्यास एस टी प्रशासनाने वेतन कायदा व कामगार करारातील तरतुदीचा भंग केल्यामुळे मान्यताप्राप्त संघटनेमार्फत प्रशासनाविरोधात मुंबई येथील माननीय औद्योगिक न्यायालयात दावा व दाखल करण्यात येणार आहे. अकोला विभागातील पदाधिकारी, सभासद व त्यांच्या कुटुंबियांनी विभागीय अध्यक्ष कैलास नांदुरकर व विभागीय सचिव रूपम वाघमारे यांच्या संयुक्त नेतृत्वात अकोला विभागामध्ये येस कर्मचाऱ्यांच्या हुडको क्वार्टर समोर करण्यात आले. समीर खान कॅमेरासोबत चीफ एडिटर अर्शद अहमद, अकोला, सुहानी समाचार.
कोविडची बाधाही झाली. अशा परिस्थितीमध्ये एस टीची सेवा अविरत चालू ठेवली असताना शासनाने व प्रशासनाने आमचा पगार तीन महिन्याचा पगार थांबवून ठेवलेला. त्याचप्रमाणे आमचा महागाई भत्ता जो सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केला एकोणी डिसेंबर एकोणीसपासून तो आमचा आम्हाला त्वरित देण्यात यावा. तसेच या दिवाळीच्या सणासाठी शासनाने सरकारी कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे सानुग्रह अनुदान घोषित केलेले आहे. ते सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांनाही मिळावा याकरता आम्ही वेळोवेळी यापूर्वी सरकारला प्रशासनाला निवेदन दिली. शरद पवार साहेब शरद पवार साहेब आमचे महामंडळाचे अध्यक्ष तथा मंत्री अनिल परबजी यांनाही निवेदन दिलेले आहे. त्यांना प्रत्यक्ष आमच्या केंद्रीय नेतृत्व हनुमंतरावजी ताटे व संदीपदादा शिंदे अध्यक्ष यांनी भेट घेऊन सगळ्या कर्मचाऱ्यांची ही मागणी केली असता अजूनपर्यंत आम्हाला तीन महिन्याचे वेतन व सण अग्रिम आणि सानुग्रह अनुदान देण्यात आलेलं नाही. त्याच्याकरता आमचं हे आजचं आक्रोश आंदोलन आहे. हे आक्रोश आंदोलन आम्हाला याच्यामुळे जर दिवाळीपूर्वी आम्हाला जर पैसे मिळाले नाहीत, आमची पगार मिळाले नाहीत, तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभारू व करू याची शासनाने दखल घ्यावी एवढीच या क्षणाला शासनाला आमची विनंती आहे.
आपण ते पूर्ण राज्यामध्ये त्र्याहत्तर लोक कोरोनाची मरण पावलेले आहेत, त्याच्यामुळे आपण काय केलं त्यांच्यासाठी आणि ते मागील ते जे आपण इशारा दिला होता, आजपर्यंत प्रशासनाने दखल घेतली का नाही घेतली?
याबाबत संघटनाने प्रशासनाला अवगत केलेले आहे व त्यांच्या मदतीचं रूपम मदतीचं काय सुरू आहे त्यांचं
मदतीचं डेपो तारण ठेवायचे आहे आणि शासनाकडून मदतीची प्रतीक्षा आहे.
शासनाकडून अजून इकडे.
सध्या कोविडची परिस्थिती लक्षात घेता आमच्या एस टी महामंडळामधील चालक, वाहक व इतर प्रवर्गातील बरेचसे कर्मचारी हे कोरोनाबाधित झालेले आहेत. त्यामध्ये अठ्याहत्तर अठ्याहत्तर कर्मचारी हे कोविडमुळे मृत्यू पावलेले आहेत. तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही शासनाने जसं पन्नास लाखाचा विमा जाहीर केला त्याप्रमाणे आम्ही सुद्धा मागणी केलेली आहे. त्या मागणीनुसार आम्ही महामंडळाला सुद्धा लागू करून घेतलेला आहे, परंतु त्याची प्रतिपूर्ती अद्यापपर्यंत महामंडळाने केलेली नाही. म्हणून जसं पोलीस कर्मचारी, वैद्यकीय कर्मचारी यांना जसा विमा लागू केलेला आणि अदा केलेला आहे, तसाच विमा आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा कोविड योद्धा म्हणून लवकरात लवकर लागू करावा अशी शासन आणि प्रशासन दरबारी आम्ही विनंती करत आहोत.
काय नाव सर आपला?
वाघमारे, विभागीय सचिव, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, अकोला विभाग.
धन्यवाद.
काळातले बोलसो आम्ही ड्युट्या केल्या म्हणा.
नमस्कार, मी रजनी नंदलाल सावळे. मी अकोला आगार क्रमांक दोनमध्ये वाहक या पदावर कार्यरत आहे. मागील तीन महिन्यापासून आम्ही ड्युट्या करत आहे, पण अजूनपर्यंत आमचे पगार झालेले नाही आहे. आमचे आर्थिक अडचण इतकी आहे की आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. घरामध्ये अन्नाचा कण नसून आज दिवाळी तोंडावर आलेली आहे, पण मुलं रडत आहेत, आम्हाला कपडे पाहिजे, कपडे पाहिजे, पण आम्ही त्यांना कपडे घेऊन देऊ शकत नाही. तसंच सण उचल देणं त्यांचं काम होतं, पण ते सुद्धा त्यांनी दिलेलं नाही. आणि दिलं तर दोन दिवस दिवाळी असली तेव्हा देतात, तेव्हा आम्ही कधी बाजारात जाणार, कधी किराणा घेणार, कधी आमच्या मुलांना कपडे घेणार, काय काय करणार आम्ही दोन दिवसामध्ये? हे नेहमीचंच झालेलं आहे. मागील तीन महिने आम्ही या कोविडमध्ये सुद्धा ड्युट्या करत आहेत, आमच्या स्वतःच्या आमच्या लेकरांच्या जीवाची पर्वा न करता, तरी पण आम्हाला आमचा हक्काचा पगार मिळत नाही आहे. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि याला कारण हेच आहे की आम्ही महामंडळमध्ये कार्यरत आहे. जर आम्ही महाराष्ट्र शासनामध्ये कार्यरत असतो तर आज आमच्यावर ही वेळ आली नसती. म्हणून एस टी महामंडळाचे राज्य शासनात विलिनीकरण हे झालेच पाहिजे. ही खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही सर्वांची जीवनवाहिनी आहे, लालपरी आहे. तरी सरकारने याकडे लक्ष द्यावे हीच विनंती. धन्यवाद.